गाजत असलेला आणि त्याच्या गतीने महाराष्ट्राला उपसंगीकर यांचा लाडका हिरा मैदानात आला. अरे हिरा, अरे वाघा म्हणून काय सांगितलं. अरे माळशिरस तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यात माळशिरस आहे माझं गाव आणि समाधान भोसले खुपसुंगीकर यांच्या घोड्यापुढे अँकरिंग करतोय रोहित वाघमोडे आहे माझं नाव. अरे दादा, काम कसं झालं पाहिजे, कसं कसं? अरे अगदी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यासारखं नाजूक नाच काम झालं पाहिजे, पण कसं कसं? अहो वळखीनं वळलं तुम्हीच काढली अर्गन मास्तर. अहो वळखीनं वळलं का तुम्हीच काढली. अहो आबा, नीट सरकून बसा की मोर, अहो नीट सरकून बसा की मोर, हात चोळीत चाललाय चोर. वळखीनं वळलं का तुम्हीच काढली, येऊन तुझं थेट. अहो वळखीनं वळलं का तुम्हीच काढली, येऊन तुझं थेट. पब्लिकला नमस्कार झाला पाहिजे, पण कसं? आणि दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. आहा अरे हिरा, अरे वाघा म्हणून काय सांगितलं. अरे ज्याची गती त्याची प्रगती. अरे झोपला तर सुद्धा, पण गती कशी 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 कशी? अहो घोडा हा नंबरी नाचतोय भारी, अहो घोडा हा नंबरी नाचतोय भारी, येतोय त्याचं गाव. अहो घोडा हा नंबरी नाचतोय भारी, त्याचं गाव. चार जिल्ह्यात गाजतंय नाव आणि हिरा त्याचं नाव. चार जिल्ह्यात गाजतंय नाव आणि हिरा त्याचं नाव. आ ए दादा, हा बोलवायचं एकदा बोलो. हा आणि शेठ चला पुढे. बस बस बस. अरे ये दादा, एकदा आणि शेठला कान हलवून दाखवायचं. कान ए हलत ते का कान? हा अरे दादा, एकदा शेपूट पण हलला पाहिजे. बस बस बस. हा हवेतला पाळणा झाला पाहिजे, हवेतला पाळणा पण कसं कसं? आणि नाचू किती नाचू किती न कंबरल चकली. आहा ठेच लागली जाता जाता गोडवीत संगली, अहो ठेच लागली जाता जाता गोडवीत संगली. अहो समाधान भाऊ, अहो आपण दोघं भाऊ आणि मिळून खाऊ पाव, नाहीतर हसल सारा गाव, नाहीतर हसल सारा गाव. पण पाळणा कसा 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 आणि नाचू किती नाचू किती न कमालच, आहा नाचू किती नाचू किती न कमाल, आहा हा हो हो. अरे हिरा, अरे दादा चारी पाहिजे गती झाली पाहिजे गती, पण कसं कसं, अरे कसं कसं, अरे चारी पाहिजे गती झाली पाहिजे, पण कसं कसं. अग ला ला ली ला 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 ला. अग मंगळवारी भक्तादारी देव तुझ्याने केला, भक्त भोला करून भावला तुफान देव याला. समाधान भाऊ.
Hello check. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजत असलेला हाच तो समाधान भैया भोसले यांचा हिरा आहे दादा. पण काय झालं पाहिजे, हलगीवाला बोलेल असं काम झालं पाहिजे. ज्या मंगलाताई बनसोडे नाकांड महाराष्ट्र गाजवला त्या मंगलाताई बनसोडेचा ठेका लागला पाहिजे. पण ठेका कसा? अग ला ला ली ला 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 ली ला ला ला. आहा. ला ली ला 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 ली ला ला ला. रुपये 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 असा महादेव मोठा सतीन त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा सतीन त्याची अर्धांगी पार्वती. आहा! थोडीशी झलक आणि थोडासा नकरा झाला पाहिजे. ज्या घोडे नाकाने महाराष्ट्र गाजवलं, अश्व क्षेत्रातलं एक बुलंद आवाज, आमचे मित्र समाधान भैया भोसले खुपशिंगीकरांचा हिरा आहे दादा. पण हवेची झलक झाली म्हणजे कशी? अग पुण्याची नवरी नवरा नटला, अग पुण्याची नवरी नवरा नटला, सातारा वाईद झलक कशी? असं लगीन घाईत त्याला हिरा ताईत, असं लगीन.
आता पुण्याची नवरी नवरा नटला मर्दानवाडीत, पुण्याची नवरी नवरा नटला मर्दानवाडीत. काय सांगितलं, काय सांगितलं की शिवाजी महाराजांचा बोल होता की रुद्राचा अवतार आणि वाघाचा ठसा होता. काय सांगितलं समाधान भैया की रुद्राचा अवतार आणि वाघाचा ठसा होता. आणि सांगू कधी याच पब्लिकला, अर्धा खोपचिंगेकरांचा हिरा कसा होता, खुपशिंगेकरांचा हिरा कसा होता. पण कसे आता दिला या दणकन मोडलाय मनका, मोडलाय मटका मराठीत पोरान, दिलाय दणका मोडलाय मटका मराठीत पोरान. अरे पब्लिक नाद नाही करायचं बरं का खुपशिंगेकरांचा. तर कसे आता जाळून धुरत संघच काढला हिरा बादल. ओ बास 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 वाघा, पैसा भेटला रे वाघा. चला अण्णा साहेब पिंट्याला मैदानात घ्या, मैदानात घ्या.